तुम्हाला माहिती आहे का तुमच्या ग्रामपंचायतीला किती निधी आला आणि जो तो निधी आहे तो कोटी व किती खर्च झाला हे तुम्हाला सहज तुमच्या मोबाईलमध्ये कळू शकते. म्हणजे कसं, जर तुमच्या ग्रामपंचायतीला समजा 20 लाखाचा निधी आला, त्याच्यातून 20 लाख जे आहेत ते कुठे कुठे खर्च केले आहेत ही जे माहिती आहे तुम्हाला सहज तुमच्या मोबाईलमध्ये पाहता येते, घर बसल्या ते पण. ते कसं पाहायचं आहे, कारण कसं आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये कसं आहे, सगळे अधिकारी समजा 20 लाखाचा निधी आला, तिथून 10 लाख खर्च करतात आणि तिथं जे 10 लाख आहे त्यांच्या खिशामध्ये जातात आणि जे बोर्ड लावतात की या या निधीमधून 20 लाखाचं हे जे काम केलं आहे, पण ते आपलं जे ते काम पाहून आपल्याला असं वाटत नाही की याच्यामध्ये 20 लाख रुपये खर्च झाले आहेत, आपल्याला असं वाटत नाही, कारण ते आहे ते 10 लाखाचं काम करतात आणि जे 10 लाख रुपये आहे ते आपल्या खिशामध्ये टाकतात. तर हेच माझं सांगण्याचा उद्देश आहे की तुमच्या ग्रामपंचायतीला किती निधी आला व तो निधी कुठे व किती खर्च झाला ही सगळी माहिती जी आहे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला घर बसल्या समजणार आहे. ते कसं, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. आता प्रत्येक नागरिकाला आपल्या ग्रामपंचायतीला जो आहे किती निधी मिळाला आणि तो कोणत्या कामावर खर्च झाला याची सगळी माहिती आता तुम्हाला ऑनलाईन पाहता येणार आहे. केंद्र सरकारने उपलब्ध करून दिलेल्या E Gram Swaraj portal आणि मोबाईल ॲपद्वारे ग्रामपंचायतीचा आर्थिक प्रगतीचा तपशील तुम्हाला सहज मिळतो. गाव पातळीवर विकास कामांमध्ये पारदर्शकता आणणे आणि नागरिकांचा विश्वास वाढवणे हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. ग्रामपंचायतीचा कोणताही खर्च सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्या संयुक्त सहमतीशिवाय होऊ शकत नाही. त्याची जे संपूर्ण नोंद आहे ते त्या ग्राम स्वराज पोर्टलवर केली जाते. त्यामुळे नागरिकांना प्रत्यक्ष ग्रामपंचायत किंवा ग्रामसभामध्ये न जाता थेट मोबाईलमधून त्या गावाच्या उत्पन्न खर्चाची माहिती मिळू शकते. आता ही जी माहिती आहे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कशी मिळवाल ते बघा. तुम्हाला ही जी लिंक दिसत आहे egramswaraj.gov.in financial या लिंकवरती तुम्हाला आधी जायचं आहे, या पोर्टलवरती तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीचा कोड टाकून किंवा नाव टाकून तुम्ही गाव काढू शकता. त्याच्यानंतर फायनान्शियल प्रोग्रेस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ज्या वर्षाची माहिती हवी आहे त्या वर्षाचे आर्थिक वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही तो वर्ष निवडल्यानंतर त्या वर्षामध्ये तुमच्या ग्रामपंचायतीला किती निधी आला आणि तो कोठे खर्च झाला हे तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे. ग्रामपंचायतींना निधी जो आहे तो विविध मार्गांनी मिळतो. केंद्र व राज्य सरकारकडून योजना आधारित निधी, त्याचबरोबर 15व्या वित्त आयोगामार्फत प्रत्येक व्यक्तीसाठी वार्षिक ठराविक रक्कम त्या गावाला आहे ते दिली जाते. जमीन महसूल, मालमत्ता कर, वाहन कर, कोणत्याही उत्पन्नावर आकारला जाणारा कर, टोल व इतर स्थानिक उत्पन्न. आता या रकमेचा जो वापर आहे मुख्यतः तो पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, प्रकाश योजना, शैक्षणिक सुविधा आणि ग्रामविकासाच्या इतर उपक्रमांसाठी जो आहे तो केला जातो. तुमच्याकडे समजा लॅपटॉप नसेल तर तुम्हाला मोबाईलवरून तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर E Gram Swaraj app हे फ्रीमध्ये मोफतमध्ये उपलब्ध आहे गुगल प्ले स्टोअरवरती. ते डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करायचं आहे. जी माहिती मी सांगितली आहे पोर्टलवर तेच भरायची आहे, तेच प्रोसेस करायची आणि ते तुम्हाला ज्या वर्षीचं तुम्हाला जे निधी आहे पाहायचं आहे त्या वर्ष निवडल्यानंतर तो निधी कुठे खर्च झाला व किती आला ही सगळी माहिती तुम्हाला त्या E Gram Swaraj ॲपवरती पण उपलब्ध असते. प्रत्येक नागरिक आपल्या गावात मिळालेल्या निधीचा योग्य वापर होत आहे की नाही हे सहज तपासू शकतो. विकास कामांची माहिती सार्वजनिक झाल्याने जे पारदर्शकता आहे ते वाढते. भ्रष्टाचार आणि निधी गैरवापरावर नियंत्रण ठेवता येते. ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी नागरिकांना अचूक जे आहे ते आकडेवारी मिळते. तर अशा प्रकारे तुमच्या ग्रामपंचायतीचा निधी कोणत्या वर्षाला किती आला व कोणत्या कामाला तो किती निधी खर्च झाला हे सहज तुम्हाला त्या E Gram Swaraj पोर्टलपासून किंवा त्या E Gram Swaraj मोबाईल ॲपमधून हे तुम्हाला सहज माहिती मिळते. ज्या वर्षाची तुम्हाला माहिती पाहिजे असेल, समजा तुम्हाला 2020ची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला तिथे 2020 हा वर्ष निवडायचा आहे. तो वर्ष निवडल्यानंतर तुम्हाला 2020ची जे तुमच्या ग्रामपंचायतीला किती निधी आला आणि तो निधी कुठे खर्च झाला, किती खर्च झाला ही सगळी माहिती तुम्हाला वर्ष निवडल्यानंतर तुम्हाला ग्राम स्वराज पोर्टलद्वारे किंवा त्या E Gram Swaraj मोबाईल ॲपद्वारे तुम्हाला सहज घरबसल्या तुम्हाला मोबाईलवरती मिळून जाते. ठीक आहे, तर मंडळी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना सगळ्या ग्रामपंचायतीला सगळ्या गावांना माहिती कळू द्या की त्यांच्या ग्रामपंचायतीला किती निधी आला आणि तो निधी कोटी व किती खर्च झाला ही सगळी माहिती त्यांना सहज मिळते. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.